जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही येणारा हप्ता आहे तर त्या हप्त्यासंदर्भात काही महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता येणारा नमो शेतकरीचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, तसेच कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तसेच याच्यामधील अपात्र शेतकरी कोणते, त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना या PM किसानचा तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं याची सविस्तर आणि A to Z पूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजना राज्यामधील जे काही पात्र शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्षाला 6,000 रुपये असे दिले जातात आणि त्याच्यानंतर जे काही PM किसान योजना आहे या योजनेचे सुद्धा 6,000, या दोन्ही योजनेचे मिळून 12,000 रुपये जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये दिले जातात. तर मित्रांनो, आता बऱ्याच दिवसांपासून आपण पाहिलं आहे की नमो शेतकरी योजनेचा जो काही येणारा हप्ता आहे तर तो अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, तर तो हप्ता नेमका कधी जमा होणार आहे अशा प्रकारची प्रतीक्षा राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना लागले. जवळपास 5, 6 ते 7 महिने उलटून गेले तरीही या नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. विविध कारणामुळे हा हप्ता समोर लांबवण्यात आला आहे. परंतु मित्रांनो, आता हा हप्ता येणाऱ्या 5 ते 10 फेब्रुवारीपर्यंत राज्यामधील जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशा प्रकारची माहिती समोर आली. आता याच्यामध्ये नेमके पात्र शेतकरी कोणते असणार आहेत, अपात्र शेतकरी कोणते असणार आहेत, आपण हे बघूयात. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं फार्मर ID अर्थातच किसान कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड नसणार आहे तर त्या शेतकऱ्यांना इथून समोर कोणत्या योजनेचा असेल किंवा नमो शेतकऱ्याचा असेल किंवा PM किसानचा हप्ता असेल त्याचे पैसे असतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत, याचे सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि जर तुम्ही तुमची किसान कार्ड काढले नसेल तर तुमच्या जवळचे जे काही CSC centre आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं हे कार्ड काढून घेऊ शकता. आता याच्यानंतर दुसरं म्हणजे तुमची eKYC पूर्ण असणं गरजेचं आहे. आता eKYC काय केली जाऊ शकते तर मित्रांनो, आपण जर पाहिलंच असाल तर मोठ्या प्रमाणामध्ये बोगस शेतकरी आहेत की ज्यांच्या नावानं जमीन नसून देखील त्या शेतकऱ्यांना हा हप्ता पडत असतो किंवा त्याच्यानंतर काही शेतकरी मयत आहेत तरी पण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जात असतात. त्याच्यामुळं कुठेतरी या बोगस लाभार्थ्यांना आळा बसावा याच्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून eKYC compulsory करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये eKYC करण्याचे दोन पर्याय आहेत. याच्यामध्ये एक बायोमेट्रिक पद्धतीने अर्थातच अंगठ्याच्या पद्धतीने आणि दुसरा पर्याय म्हणजे तुमच्या आधार कार्डाला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या मोबाईल नंबरच्या OTPच्या सहाय्याने तुम्ही तुमची eKYC करू शकता. आता eKYC कुठं करायची तर मित्रांनो, ही eKYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी जर होत नसेल, काय अडचण येत असेल तर तुमचं जे काय कृषी विभाग असेल किंवा जे काय कृषी सहाय्यक अधिकारी असतील तर त्यांच्याशी संपर्क करून सुद्धा तुम्ही तुमची eKYC पूर्ण करू शकता. आता त्याच्यानंतर जे काय आधार लिंक आहे हे तुमच्या खात्याला असणं गरजेचं आहे.
ही सुद्धा अतिशय महत्त्वाची अट आहे, कारण की आपण जर पाहिलंच असाल जे का राज्य शासनाच्या माध्यमातून विविध प्रकारचं अनुदान असेल हे थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जातं. त्याच्यामुळे तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला इथून समोर कोणत्या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, याची सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता आधार लिंक म्हणजे काय, तर तुमच्या खात्याला आधार लिंक करणे. आता याच्यामध्ये विविध शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की आधार लिंक आणि लँड सीडिंग या दोघांमधला फरक काय असतो. तर मित्रांनो, आता आधार सीडिंग आणि आधार लिंक या दोन्हीमध्ये मोठा फरक आहे. जर आधार सीडिंगचा विचार करायला गेला तर आधार सीडिंग फक्त तुमच्या कोणत्याही एकाच खात्याला होते आणि आधार लिंक एकापेक्षा जास्त बँकेला लिंक होत असते. परंतु या योजनेमध्ये तुमच्या खात्याला आधार सीडिंग असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे जर नसेल तर तुम्ही सरळ पोस्टाचं खातं काढून घ्या. हे खातं काढल्याच्या नंतर 2 ते 4 दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि तुमचे जर PM किसानचे असेल किंवा नमो शेतकरी योजनेचे काही हप्ते थांबले असेल तर ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी मदत होऊ शकते. आता शेवटचं म्हणजे तुमची जी काही लँड शेडिंग अर्थात तुमच्या जमिनीची माहिती योग्यरित्या शासनापर्यंत पोहोचणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की ही योजना फक्त शेतकऱ्यांसाठी राबवली जाते. जर तुमच्याकडे शेती नसेल किंवा चुकीच्या पद्धतीने तुम्ही तुमची माहिती दिली असेल तर कोणत्याही शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाहीत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा अडचणी येतात की लँड सीडिंगचा प्रॉब्लेम त्यांचा त्या ठिकाणी होईल, तर त्यांनी काय करायचं. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे, चुकीच्या पद्धतीने शेतीची माहिती दिली आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले जे काय कृषी कार्यालय असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. कृषी सहाय्यक असतील, तलाठी अधिकारी असतील किंवा तुमच्या गावातील सरपंच असतील यांच्या मदतीने सुद्धा तुम्ही तुमचा तो प्रॉब्लेम दूर करू शकता. आणि त्याच्यानंतर तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालय यामध्ये देखील तुमचा हा प्रश्न सुटू शकतो. आता आपण जर पाहिलंच असाल मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी त्या ऑफिसला जातात, भेट देतात, त्यांना आपली अडचण सांगतात, परंतु ते अधिकारी ऐकून घेत नाहीत, त्यांना उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करतात. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर मित्रांनो त्याच्यासाठी तुम्हाला आपले सरकार पोर्टल कंप्लेंटचं दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही कंप्लेंट करू शकता. आणि ही कंप्लेंट केल्याच्या नंतर 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्या कंप्लेंटला उत्तर दिलं जातं आणि तुमच्या ज्या काही अडचणी असाल तर स्वतः अधिकारी तुमच्या घरी येऊन तुमची जी काही प्रोसेस आहे, जी काही अडचण आहे तर ती दूर करू शकतो. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की ही तक्रार कशी करायची, तर मित्रांनो ही तक्रार कशी करायची याचा व्हिडिओ मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ही होती अतिशय महत्त्वाची माहिती जे का आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, याच्याविषयी तुम्हाला काही अडचणी असतील का, अडचणी असतील तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे मदत करू. चला तर मित्रांनो भेटत राहू अशाच सर्व नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.